नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. मी दिनांक 4 नोव्हेंबर रोजी राज्यातून सर्वात प्रथम एक अंदाज देऊन आपणाला सतर्क केले होते की नोव्हेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्याचे नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात डीप डिप्रेशन बनण्याची शक्यता असून त्याचे चक्रीवादळात रूपांतर होऊन ते कर्नाटक राज्यातून अरबी समुद्रात येण्याची शक्यता असल्यामुळे आपल्या राज्यात नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात व डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राज्याच्या काही भागात पावसाची शक्यता राहील असे सांगितले असून सदर हा अंदाज दिल्यानंतर काही जणांनी माझा अंदाज पाहून त्यामध्ये थोडाफार बदल करून दुसऱ्या दिवशी अंदाज दिला आहे व सदर अंदाज आपण अगोदर दिला आहे असे सांगत आहेत. तेव्हा मला वाटते ते खोटे बोलत आहेत, कारण दिलेल्या अंदाजामध्ये यूट्यूबवरील तारीख व वेळ निश्चित झालेली असते, म्हणून मला हा खुलासा करावा लागत आहे. मी दिलेला अंदाज सर्वांनी पाहिला आहे, तरी आपण सुज्ञ असल्यामुळे आपणाला जास्त सांगण्याची काही गरज आहे असे मला वाटत नाही. तसेच या कमी दाबाबद्दल काल दिनांक 5 नोव्हेंबर रोजी अजून सविस्तर माहिती मी दिली असून सदर काळात राज्यात पावसाची शक्यता निर्माण झाली तर राज्याच्या काही भागात पावसासोबत गारा पडण्याची शक्यता मी वर्तवलेली आहे व सांगितले आहे की याबाबत खात्रीशीर माहिती आपणाला पुढे देईन. सदर हा खुलासा मला करावायचा नव्हता, पण जर हा खुलासा केला नसता तर पुढे हा प्रकार वाढला असता, म्हणून हा खुलासा करत आहे. एवढेच आपणाला सांगायचे होते. धन्यवाद.